संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव।
मागल्या वर्षी आपले टेंबेकर साहेब उपोषणाला बसले होते आणि हे तुमचं काम मार्गी लावण्यामध्ये त्यांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे. ठीक आहे. तर त्यांनी 3-4 दिवस जे काही उपोषण केलं हे आपल्या लोकांसाठी केलं आणि त्या प्रित्यर्थ म्हणून 65 पट्टे आपण शासनाकडून अप्रूव्ह केले आहे, 65. तर आता आपल्याकडे हे फक्त 16 डॉक्युमेंट आले आहे. त्याचे अजून 2 आणि 3, तिसरा टप्पा, दुसरा आणि तिसरा टप्पा जो आहे तो आपल्याला 2-2 दिवसानंतर सगळे डॉक्युमेंट भेटणार आहे. तर हे म्हणजे ब प्रत आहे, तुमच्या पट्ट्याची ब प्रत. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला क प्रत देण्यात येईल आणि ते क प्रत आपले जे आमदार साहेब आहे आता आशिष देशमुख साहेब, ते 26-27 तारखेकडे जेव्हा कधी त्यांना वेळ भेटन ते तुम्हाला स्वतः हँडओव्हर करन. ठीक आहे. आता हे ब प्रत आहे, त्याच्या पहिलेची प्रत म्हणजे हे शासनाची फॉर्मॅलिटी आता कंप्लीट झाली आहे आणि त्याच्या म्हणून तुम्हाला हे ब प्रत देण्यात येत आहे.
ठीक आहे. हे पट्ट्याचे हां, हे पट्ट्याचे वाटप जे आहे हे आम्हाला सगळ्यांना वार्ड नंबर 17मध्ये आज दिनांक 19/1/2025ला वाटप होत आहे.
मेंबर गेले ते पासून.
अजून काय बोलू?
आम्ही वार्ड नंबर 17चे 1700 रहिवासी आणि एवढ्या दिवसापासूनचं आम्ही कोणाला 40 वर्ष झाले, कोणाला 50 वर्ष झाले, कोणाला 25 वर्ष झाले, आमचं काम काही कोण केलं नाही. आणि असेच हे बिचारे आले आम आदमी पार्टीवाले आमच्या मोहल्ल्यामध्ये आणि आम्हाला अपेक्षा विचारल्या का तुमच्या कोणत्या अपेक्षा असतील तर सांगा. तर माझं म्हणणं हे झालं का हे आले बाण अपेक्षा विचारत आहे तर बोलू का दोन शब्द?
हो, बोला बोला.
तर बोला म्हटलं याईनं, तर मग मी बोलली का इथल्या दिवसाचे आमचे आमदार येतात, मेंबर येतात, कोणते खासदार येतात, पण त्याईनं आमचं कोणतं काम केलं नाही. आणि आम्ही मग त्याच्यापर्यंत गेलो तर आम्हाला फक्त काय त्याईनं आश्वासन दिले आणि मोहल्ल्यात येऊन आम्हाला चॉकलेट वाटले, आमचे काम केले नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही आम आदमी पार्टीवाले संग बोलणं केलं. आमचे टेंबेकर भाऊ उपोषणावर बसले आणि त्याईनं पूर्ण हमी घेतली का तुमचे काम मी करून देतो 4 दिवस उपोषणावर बसून. आणि त्याईनं आमच्यासाठी खूप मोठे कार्य केलं.